अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी राहुल अशोक बोडके, अ, नेत्रा कंपनीकडनं दिंडोरी तालुक्यासाठी. अ, तर आपण आलो आहोत मडकीजांब गावामध्ये अ, अ, अंकिता घेवड्याच्या प्लॉटवरती. तर आपण अ, शेतकऱ्यांनाच विचारून घेऊ कसं वाटतं काय, अ, घेवड्याबद्दल जरा माहिती घेऊ. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव, गाव आणि तालुका, जिल्हा सांगा ना.
माझं नाव नवनाथ दशरथ डुमने, मुक्काम पोस्ट मडकीजांब, तालुका दिंडोरी. अंकिता कंपनीचं खूप चांगली अशी व्हरायटी आहे आणि फुटवा आहे ते चांगलं आहे तिच्यावाला आणि उत्पन्न पण चांगलं आहे.
आतापर्यंत नवलो तुमचे तोडे किती झालेत?
आत्तापर्यंत साधारणतः तीन ते चार तोडे झाले.
अ, इतर वाहनांच्या तुलनेत तुम्ही काय सांगाल या व्हरायटीबद्दल?
काही अडचण नाही, रोगाला पण काही एवढं बळी नाही आणि उत्पन्न पण चांगलं आहे आणि शेंगा पण खूप अं, चांगल्या आहे त्याच्यावाला.
हम्म. अ, शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेंगा पण बघू शकतात.
या ह्या पद्धतीचे आहे, काही अडचण नाही. थोडं तोडायला लेट झालं तर जाड होऊ शकतं, त्याची काही अडचण येत नाही, पण मग मार्केटिंगला बारीकच लागतं ते.
हां, बरोबर. अ, तर अ, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल नवल भाऊ?
काहीच हरकत नाही लावायला अंकिता कंपनीचं, नेत्राचं काहीच अडचण नाही, चालतं ते, काही अडचण नाही.
ओके. अ, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तसंच अ, काही मदत हवी असल्यास तर ऐंशी पंचावन्न पंचावन्न सोळा चोवीस याच्यावर फोन संपर्क करू शकतात. अ, तसं नवल भाऊंचा पण ते नंबर देतील, त्यांनाही तुम्ही माहिती विचारू शकता.
हो चालेल, ठीक आहे.
अ, नंबर सांगा ना.
माझा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव अकरा सव्वीस.
ओके, धन्यवाद.